Maharashtra Kesari Shivraj Rakshe याची क्रीडा अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आताची महत्त्वाची अपडेट समोर येते आहे. पुणे महानगरपालिकेनं Shivraj Rakshe याला नियुक्तीपत्र सुद्धा दिलेलं आहे. क्रीडा अधिकारी नियुक्तीच्या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता मंजुरी दिलेली आहे.
सर, आज तुमच्याकडे नियुक्तीपत्र आलेलं आहे क्रीडा अधिकारी म्हणून, काय नेमक्या भावना आहेत, कसा एकंदरीत काय वाटतं आज?
आज खूप आनंद होते. गेल्या 15-16 वर्षाची माझी प्रतीक्षा आहे. आईवडिलांचं स्वप्न होतं आणि मी खरंच आज या ठिकाणी सरकारचं मनापासून आभार मानतो. त्यात मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांचं मी मनापासून आभार मानतो की आज त्यांनी एक सर्वसामान्य खेळाडूला आज या ठिकाणी या पदावर नियुक्तीची संधी दिलेली आहे.
जेव्हापासून तुम्ही हा संपूर्ण प्रवास सुरू केला असेल वयाच्या 12-13व्या वर्षी, तेव्हापासून आतापर्यंत कधी वाटलं होतं का की आपण हीच कुस्ती आपल्याला थेट एका अधिकारी पदावर घेऊन जाईल, आणि तो मग तो संपूर्ण प्रवास कसा होता तुमच्यासाठी?
लहानपणापासून वाटायचं, ते म्हणतात ना, एक मातीशी जर प्रामाणिक वागलं तर आपल्याला माती खूप काही देऊन जाते. त्याचप्रमाणे माझ्या आता बाबतीत घडलेलं आहे.
तुम्हाला बघून अनेक नवीन पोरं, लहान पोरं जी आहेत ती कुस्तीमध्ये येताना आम्हाला पाहिली होती, कारण की सलग 2 वर्षाचा तुमचा एकंदरीत कार्यकाळ राहिला, त्या आधीच्या अनेक कुस्त्या असतील त्या तुम्ही पटकवल्या, त्यामुळे आता त्या तरुण पिढीला, तरुणाईला कसं काय तुम्ही सांगताल, कसं काम केलं पाहिजे, कसं खेळलं पाहिजे?
तरुण पिढीला एकच संदेश देईन, कष्ट करत राहावा, प्रामाणिक कष्ट करा, तुम्हाला त्या कष्टाचं फळ एक दिवस नक्कीच भेटेल.
क्रीडा अधिकारी म्हणून तुमची आता वर्णी लागलेली आहे, तुमच्या आता समोरच्या नियोजन व्यवस्था काय असणार आहे, काय नेमकं क्रीडा क्षेत्रात असणाऱ्या ज्या तरुण तरुणाई असतात त्यांना काय काय सुविधा देण्यात आलेल्या पाहिजेत, कसं काम केलं पाहिजे, आता तुम्ही काय कामाचा एजेंडा ठेवलेला आहे?
आता या निमित्तानं आज जे पद भेटलेलं आहे त्या निमित्ताने क्रीडा क्षेत्रात जे मुलांना मला सहकार्य करता येतील त्याबाबत मी त्या ठिकाणी सहकार्य करत राहणार आहे आणि पूर्ण वेळ त्यासाठी मी देणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसह मी अजय माने, Pudhari News, मुंबई.